कोल्हापुरात किसान सभेचे मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन. शेतकऱ्यांसाठी सुरू असणाऱ्या देशव्यापी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती, संयुक्त किसान मोर्चा आणि भूमी अधिकार आंदोलन यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौक परिसरात हे आंदोलन करण्यात आले. शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, अन्यायकारक भारत अमेरिका व्यापार करार रद्द करा, ट्रॅक्टरची मुदत 10 वर्षाची अट रद्द करा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा यासह अन्य मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिकृतीचे दहन देखील करण्यात आले. तर उपस्थित शेतकरी आणि आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत बिंदू चौक परिसर दणाणून सोडला.
हे पहा, ज्या पद्धतीनं भारत देशाला स्वातंत्र्य इंग्रज आणि ईस्ट इंडिया कंपनीपासून मिळालं, 75 वर्षे त्याला झालेली आहे. पुन्हा या देशातले अदानी अंबानी कॉर्पोरेट जे आहेत आणि आंतरराष्ट्रीय कॉर्पोरेट जे डोनाल्ड ट्रम्पच्या बाजूला बसून भारतावरती गुलामी लादू इच्छित आहेत, या विरोधात संयुक्त किसान मोर्चा, भूमी अधिकार आंदोलन, शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने आज देशव्यापी 13 ऑगस्ट आंदोलन करायचं ठरलं होतं. याची मागणी महत्वाची जी होती ती दोन तीन महत्वाच्या मागण्या होत्या. एक महत्वाचं म्हणजे भारत अमेरिका व्यापार करार जो आहे तो रद्द व्हायला पाहिजे. बंद दाराआड चर्चा जी आहे ती होता कामा नये, कारण शेतकऱ्यांचा शेतीमाल त्याच्यावरती आयात कर लादली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या हितांचं रक्षण सरकार करत नाही आहे आणि शक्तीपीठ महामार्गासारखे जे काही प्रकल्प आहेत याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी वरवरून अदानी अंबानींना दिल्या जात आहेत. ट्रॅक्टर जो आहे, सगळी वाहनं 15 वर्षे त्यांची मुदत आहे आणि ट्रॅक्टरला मात्र काय केले, मुदत जी 10 वर्षावर आणली आहे. शेतकऱ्यांचा हा मोठा अन्याय आहे. स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी होत नाही. 3 जे कृषी कायद्यांच्यावर आंदोलन झालं तेव्हा मोदी सरकारने सांगितलं होतं की किमान हमी भावाचा कायदा जो आहे तो आम्ही पारित करू. तो गेले 3 वर्ष झाला अजून तो पारित केलेला नाहीये. शेतकऱ्यांची कर्जमाफी या सरकारनं सांगितले करतो म्हणून ती केलेली नाही. विजेच्या मोफत जे आहे ती माफ करण्याचं शेतकऱ्यांसाठीचं ते सरकारनं आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांना पेन्शनचा महत्वाचा मुद्दा आहे. या सगळ्या मागण्या ज्या घेऊन आहे ह्या महत्वाच्या घेऊन आम्ही 13 ऑगस्टला आज देशव्यापी आंदोलन करतोय आणि कॉर्पोरेट छोडो, उद्योगपती चले जाओ अशा पद्धतीचं घोषणा घेऊन हे आंदोलन होतोय. मला असं वाटतं की हे स्वातंत्र्याच्या म्हणजे ज्याला म्हणता येईल की देशाचं स्वातंत्र्य चळवळीचं हे दुसरं पर्व आहे आणि हे पर्व होत असताना जर मोदी सरकारनं जर आता याच्यामध्ये सकारात्मक पाऊल नाही उचललं तर आम्ही येणाऱ्या नोव्हेंबर महिन्याच्या काळात दिल्लीमध्ये पुन्हा 4 वर्षापूर्वी जसं आंदोलन केलं तसं घुसून आंदोलन करू. आज आपण पाहिलं की डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा आम्ही आज बिंदू चौकामध्ये जाळत होतो. पोलीस जे आहेत ते पोलीस डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा जाळला हे करता अडचण. हे पोलीस जे आहेत हे कुणाचे पोलीस आहेत, हे डोनाल्ड ट्रम्पचे पोलीस आहेत काय? याच्याने स्पष्ट होतोय की लोकांच्या मध्ये काही जरी नरेंद्र मोदी बोलत असले तरी मात्र डोनाल्ड ट्रम्पच्या सगळ्या या अन्यायाला नरेंद्र मोदींचं काय आहे छुपा पाठिंबा आहे. उघडी आता पाठिंबा आजच्या पोलिसांच्या ह्या कृतीमुळे दिसला. या पोलिसांच्या कृतीचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकरी जे आहेत अशा गोष्टींना अजिबात भीक घालणार नाहीत हे आज आम्ही संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने सांगू इच्छितो.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.